निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर शहरात पुन्हा एकदा सामाजिक सलोखा बिघडला. कुत्ते की दुम टेढ़ी तो टेढ़ी ही रहेगी, नारेबाजी कोणी केली असं म्हणत नांदूर शिंगोटे येथून क्रिकेट खेळून घराकडे जाणाऱ्या आठ तरुणांना जोर्वे नाक्यावर अडवून मारहाण करण्यात आली. ही घटना बुधवारी दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास घडली होती. यात आठ तरुणांना बॅटने मारहाण करून शिवीगाळ दमदाटी करण्यात आली. या प्रकरणी साई महेश जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एम एच सतरा सी पी साठ अठ्ठावीस या गाडी चालकासह अन्य सात ते आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळं पुन्हा एकदा जोर्वे नाका चर्चेत आला आहे. या ठिकाणी मारामाऱ्यांची आणि दंग्यांचं हॉटस्पॉट बनलंय का, हा देखील सवाल आता उपस्थित होतोय. या घटनेची दखल घेत जोर्वे गावातील ग्रामस्थांनी गुरुवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी गावातील मुख्य चौकात सभा घेऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. यावेळी विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते व परिसरातील गावांमधील तरुण, ग्रामस्थ तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मला एक कळत नाही, तुम्ही बांगड्या भरलेल्या आहे का? अ? तुमच्या ज्याने होत नसेल तर आम्हाला सांगा. तुम्ही बांगड्या भरा, घरात बसा, आम्ही बघू काय करायचं ते. प्रशासन पण काही मदत करत नाहीये, फक्त आपल्याला आश्वासन देत आहे. मग तुम्ही बांगड्या भरलेल्या आहे का? तुमच्या ज्यांनी निस्तारत नसेल तर आम्ही बघतो, कारण आमच्या मुलांवर आज हल्ले हल्ले होत आहे, आम्हाला ते सहन होत नाहीये. आमच्या सहनशक्तीच्या पलीकडे हे चाललेलं आहे. तुम्हाला एकच विनंती आहे, स्पष्ट सांगा, तुमच्या घरी जर हे निस्तारता येत नसेल तर आम्ही बघतो कसं त्याला. आम्ही पण जिजाऊंच्या लेकी आहोत, आम्ही शिवरायांच्या बहिणी आहोत, आम्ही बघू मग आम्हाला काय करायचंय ते. एकच विनंती आहे, अत्याचार सहन करू नका, कुणावर अत्याचार करू नका. आज जोर्वे नाक्यावर जी घटना घडत आहे, मुलींचं, स्त्रियांचं तिथं अक्षरशः इतकं तिथून यायची इतकी भीती वाटते महिलांना. घाणेरड्या नजरेने बघितलं जातं, अत्याचार केले जात आहे. हे जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही बांगड्या भरा आणि घरात बसा.
काल रात्री दीड ते दोनच्या दरम्यान आपल्या जोर्वे येथील शाळेतल्या मुलांना मुलांवर जो भ्याड हल्ला केला जोर्वे नाक्यावरच्या एका ठराविक समाजाने, हा हल्ला हा का पहिला हल्ला नाही, याच्या अगोदरही अनेक वेळेस असे हल्ले झालेले आहेत. ज्यावेळेस जोर्वेतल्याच काही युवकांवर याच्या अगोदर हल्ला झाला, त्याच्यानंतर प्रशासनाने आपल्याला सहकार्य केले, त्या ठिकाणी अतिक्रमण काढले गेले, आपला एक भव्य असं तिथं त्या- त्यावेळेस एक मोर्चा काढला गेला. आणि एवढं सगळं असताना जर या माजुऱ्या जिहाद्यांना जर काही फरक पडत नसेल तर कालची जी घटना घडली, काल फक्त तेवढी एकच घटना नव्हती, तर दिवसभरामध्ये काल त्या ठिकाणी तीन घटना घडलेल्या आहेत. शहरमध्ये पण बस स्टँडवर एक घटना घडली, त्याच्यानंतर कोणत्या तरी एका शिर्डीच्या व्यक्तीची काहीतरी गाडीची तोडफोड केली. मग आता यांना हा माज आला कुठून? तर याचं एकमेव कारण म्हणजे आता आमच्या माहितीप्रमाणे आम्ही आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य करत आलो की प्रशासन कारवाई करतंय त्यांच्यावर, त्यामुळे आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे म्हणून आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य केलंय. पण जर त्यांना जर अशाच प्रकारे त्यांची जर इच्छाच असेल, त्यांनी त्यांची जर त्यांचं म्हणणंच असेल की हमने जंग जंग का ऐलान किया है, तर ह्या जंगच्या ऐलानाला आपण आता उत्तर देणार आहोत. इथून पुढे काल आठ ठोकले, मी आज प्रशासनाच्या समक्ष सांगतो, काल जर जोऱ्यातल्या आठ जणांना ठोकलं, संगमनेर मधल्या जिहाद्यांना जोऱ्यामध्ये आल्यानंतर सोळा जणांना ठोकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये जशास तसं उत्तर आम्ही देणार आहे. ऍक्शनला रिॲक्शन झालीच पाहिजे, त्या लोकांना जाणीव झाली पाहिजे. तर जर आपण या ग्रामीण भागातल्या युवकांवर किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना जर आपण त्रास देणार असेल तर आपल्यालाही इथं या ठिकाणी त्रास होणार आहे. तर याचा कुठंतरी त्यांना त्याचं कळलं पाहिजे, तर त्याच्याशिवाय हे शांत होणार नाही. आम्ही यापूर्वी निवेदन दिलं, दिल्ली नाक्यावर आपल्या कोलेवाडीच्या एका बांधवावर हल्ला झाला, हल्ला म्हणजे तलवारीच्या मुठीने त्याच्या पाठीत मारलं. मग जर इतका माज त्यांना येत असेल तर का हा माज आपल्याला उतरावाच लागणार आहे, कारण आपण काही शेंडा नाहीये. जर असे हल्ले आपल्या हिंदू बांधवांवर होत असेल, जाणीवपूर्वक फक्त हिंदू बांधवावरच हल्ले केले जातात. काल त्यांना जोर्वेचे नाव, मला वाटतं टी शर्टवर जोर्वेचे नाव दिसलं असेल, कोणत्या त्या शिर्डीच्या एका व्यक्तीची गाडी फोडली, त्याच्यावर हिंदू नाव होतं म्हणून तिची गाडी फोडली. मग असं जर हिंदूंच्या बाबतीत होत असेल तर मग ते आपल्यावर अन्यायकारक आहे. आणि किती घेते पूर्वी लोक म्हणायचे किती हे सगळे एवढे मुतले तरी ते वाहून जातील, इतके मूड बरे फक्त ते, त्यांच्यावर हे करायला वेळ लागणार नाही. पण आपण कुठेतरी मान मर्यादा धरतो, याचा अर्थ त्यांनी आपण शेंडे असं घेऊ नये. तर इथून पुढे इथून पुढे म्हणण्यापेक्षा आता याची सुरुवातच झाली. आम्ही ठोकल्याशिवाय शांत बसणार नाही आता कोणत्या परिस्थितीमध्ये, हाणणार म्हणजे हाणणार. कारण आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य केलं, त्याच्यावर जर कारवाई, आणि कालची घटना घडली जोर्वे नाक्यावर घडली, अतिक्रमण काढले. आपण अतिक्रमणाबरोबर प्रशासनाला त्यावेळेस निवेदन दिलं होतं की या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात यावी. पोलीस चौकी उभारली, काय उपयोग आहे त्या पोलीस चौकीचा, त्याच्यात पोलीसच नाही.
मागणी मागणी केली, संख्याबळ नाही. आज इथं वीस पंचवीस पोलीस आहे, इथं आहे का संख्याबळ? आता हिंदूंवर हल्ले झाल्यावर पोलीस बोलावायला संख्याबळ असतं आणि तिथं पोलीस चौकीमध्ये जर तुमच्याकडे संख्याबळ नाही याचा अर्थ काय होतो? तिथं तिथं जर काल पोलीस चौकीमध्ये जर पोलीस उपस्थित असते, सीसीटीव्ही कॅमेरेची आपण त्या ठिकाणी मागणी केली होती प्रशासनाकडे, त्याचं वारंवार आपण निवेदन दिलं सीओ साहेबांकडे, त्याच्यावर आम्ही त्याचा पाठपुरावा केला, त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून देतोय. काल जर सीसीटीव्ही कॅमेरे जर तिथं बसवले असते तर आरोपींचं आयडेंटिफाय करायला सोपं गेलं असतं आणि कोणाची हिंमत नसती झाली तिथं त्या ठिकाणी हल्ला करायची. आम्ही वारंवार मागणी त्याच्यासाठीच करतोय का हे वारंवार घडू नये, आम्हाला शांतता राखायची. पण जर समोरून जर असं होऊ राहिलं, समोरून जर हल्ले होऊ राहिले, मग आम्ही जर कुठपर्यंत सहन करणार? शेवटी त्यांना कुठेतरी आम्हाला प्रत्युत्तर द्यावंच लागणार आहे. आणि असे जर वारंवार हल्ले होतात, तेवढाच प्रकार नाहीये, याच्या अगोदरही महिलांनी अनेक वेळेस तक्रारी केलेली आहे. हे भाडकाऊ तिथं उभे राहत्या आणि ते लेझरची काय काय बॅटरी लागते त्या मुलींच्या छातीवर चमकावत्या आणि मग पोलीस तिथं आम्ही त्याच्यानंतर आम्ही पोलिसांकडे मागणी केली, असे प्रकार घडू राहिले त्या ठिकाणी. लेझर आमच्या आया बहिणींवर छातीवर जर ते लेझरचे लाईट चमकीत असेल, तिथं जर पोलीस उपलब्ध नाहीये, कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? हे आता इथून पुढे आम्ही खपून घेणार नाही. आणि काल त्या ठिकाणी तिथं एफ आय आर दाखल केली. एफ I R मध्ये फक्त तीनशे चोवीस मारामारीचा गुन्हा दाखल झाला. ते भाडकाऊ येतील, जामीन घेतील, मोकळे होतील. त्याला त्याला माहिती होऊन गेला नाही आता काय होत नाही, काय फरक पडत नाही, जामीन घेतला की मोकळं पुढे काय होत नाही. काल एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस त्यांनी लावा लागत होता. हा जाणीवपूर्वक दंगल घडवण्याचा उद्देश होता. दंगल घडवण्याचा उद्देश जो होता, दंगल घडवण्याचा उद्देश त्यांचा जाणीवपूर्वक होता, तो कलम तिथं लावला पाहिजे. त्यासाठी आम्ही परत स्टेट पोलीस स्टेशनला जाणार आहे. त्या ठिकाणी तिथं आम्ही ठाम मांडून बसणार आहे. त्यांच्यावरचे कलम वाढवले गेले पाहिजे, त्यांच्या त्याला अटक झाली पाहिजे. आयडेंटिफाय करायला अवघड नाहीये. काल आपल्या जे पोरं होते त्यांनी त्या गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो काढलेला आहे. काल नंबर प्लेटचा फोटो काढला, तो नंबर प्लेट नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याला रात्रीतून प्रशासनानं उचलायला पाहिजे होतं.
सगळ्याला आव्हान करा, दिस दिसन तिथं धरा, घाबरू नका.
आणि प्रशासनाला जर कारवाई करायची नसेल, प्रशासनाला जर कारवाई करायची नसेल तर आम्ही समर्थ आहोत. आम्ही काही शंड नाहीये. आम्ही आमच्या आमच्या जर गावकऱ्यांचा, आमच्या बंधूंचा, आमच्या भगिनींचं जर संरक्षण करणार करू शकत नाही तर तो आमच्यासाठी एक काळीमा आहे. आणि या ठिकाणी आता इथून पुढे आजपर्यंत जे सहकार्य केलं, आता सहकार्याची भावना आमची पण आमचा संपलेली आहे. यापुढे.